श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत होळीची जी राख असते त्याचे आपण काय काय उपयोग करू शकता आणि त्यामुळे आपले कोणते संकट दूर होतात. 1. जर होळिका दहनाची राख पाण्यात मिसळून घराच्या कोपऱ्यात शिंपडली तर घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. 2. आजारी व्यक्तीने करावे. एक खाऊचं पान, एक गुलाब फूल, 2-4 बताशे स्वतःवरून 31 वेळा ओवाळून जिथे 3 ते 4 रस्ते असतील तिथे ठेवून द्या. दुसऱ्याने या व्यक्तीसाठी केले तरी चालते. होळीची राख आणून त्यात काळे तीळ, जाडे मीठ मिक्स करून ठेवा आणि जर घरातील लादी पुसताना किंवा आंघोळीच्या पाण्यात आजारी व्यक्तीसाठी टाकला तर चांगले अनुभव येतील. 3. गायच्या गोवऱ्यांची होळीतील थोडी आग आणून ठेवा आणि त्यावर नारळाचे तुकडे शेकून जर आजारी व्यक्तीला थोडी खाण्यासाठी दिली तर बरीच निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. 4. वाईट नजर घालविण्यासाठी 1 मुठी काळे तीळ, 6 काळी मिरी, 3 लवंगा, 1 कापूर एका मुठीत घेऊन त्या व्यक्ती किंवा लहान मुलावरून 7 वेळा ओवाळून होळीत टाकून आले तर चांगले परिणाम दिसतील. 5. जर तुम्हाला तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करायचे असतील तर होलिका दहनानंतर उरलेली राख घरच्या सर्व कोपऱ्यात शिंपडा, याचा तुम्हाला खूप फायदा होईल. 6. होलिकाची राख खूप पवित्र मानली जाते. जर तुमच्या कुंडलीत राहू आणि केतू कमकुवत असतील तर तुम्ही होलिका दहनाची राख पाण्याच्या भांड्यात टाकून शिवलिंगाला अर्पण करू शकता. या उपायाने तुमच्या समस्या सोडवता येतील. 7. वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी तुम्ही होलिका दहनाची राख ताबीजमध्ये बांधू शकता आणि ती तुमच्या गळ्यात घालू शकता. यामुळे वाईट स्वप्नापासून सुटका मिळेल. 8. परिवारात जर कोणी असाध्य रोग असेल तर 2 लवंगा तुपात बुडवा, 2 पानावर ठेवा, याला काळ्या धागामध्ये बांधा, हे उजव्या मुठीत ठेवा. 4 गोमती चक्र डाव्या मुठीत घ्या आणि होळीच्या 11 किंवा 5 प्रदक्षिणा करा आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर पान होळीत टाका. गोमती चक्र घरी घेऊन या आणि आजारी व्यक्तीच्या बेडला 4 पायाला लाल कपड्यात बांधून ठेवा. जर जमिनीवर झोपत असाल तर उशीखाली ठेवा, एकत्र लाल कपड्यात बांधून. 9. मान्यतेनुसार होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, सुपारी आणि विड्याचे पान अर्पण करा. या उपायाने नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात, तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरण टिकून राहते.
10. होलिका दहनानंतर तेथील राख आपल्या घरी आणावी. या राखेत मोहरी आणि मीठ घाला. नंतर ही राख एक स्वच्छ भांड्यात ठेवून घरात ठेवा. असे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. 11. जर राहूमुळे तुमच्या जीवनात संकट निर्माण होत असेल तर होळीच्या दिवशी अवश्य उपाय केले पाहिजे. त्यानुसार होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी घ्या. त्यात तेल, थोडा गूळ घालून ही नारळाची वाटी जळत्या होळीत टाका. या उपायाने राहूचा वाईट प्रभाव दूर होतो. 12. जर तुम्हाला तुमचे घर भूताने पछाडले आहे असे वाटत असेल तर होळी पेटवल्यावर आपल्या घरी थोडी होलिका अग्नी आणा आणि ती अग्नी घराच्या आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या एका मातीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात ठेवा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होलिकाची राख घरी आणून त्यात मोहरी आणि मीठ मिसळून ठेवा. या उपायाने नकारात्मक शक्ती किंवा वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. 13. वाईट दृष्टीपासून वाचण्यासाठी होळी जाळल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती राख पुरुषांनी तिलक म्हणून लावावी, तसेच स्त्रियांनी ही राख आपल्या मानेवर लावावी. हा उपाय केल्याने सर्व प्रकारच्या वाईट गोष्टी दृष्टीपासून बचाव होऊ शकतो. 14. धनलाभासाठी होळी दहनाच्या वेळेस कुटुंबातील सर्व सदस्यांना होलिकेच्या 3 किंवा 7 प्रदक्षिणा घातल्या पाहिजे. प्रदक्षिणा घालताना होळी चणे, मटार, गहू अशी आळशी टाकायला पाहिजे. असे केल्याने आरोग्य उत्तम राहते आणि धनलाभाचे ही योग्य बनतात. 15. होळीची राख आणि तांब्याची 7 नाणी एका लाल रंगाच्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यास घरात धनधान्य संपत्ती नांदते असं म्हणतात. आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदान इतकंच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तीच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख फायद्याची. यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणा आणि यामध्ये मीठ, राई मिसळून ती घरातील गुप्त स्थानी ठेवा. 16. अशीही धारणा आहे की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर होलिका दहनापासून 1 महिना कपाळावर ही राख टिळा म्हणून लावावी. याचे परिणाम लगेचच दिसू लागतील. नवग्रहाच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी. यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा होतो. 17. इतकंच नव्हे तर घरात सुखशांती नांदत नसेल तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख घराच्या कोपऱ्यात उजवा व उपाय उडवा व हा उपाय सकाळच्या वेळेत करा. एक बाब लक्षात ठेवा की इतर कोणीही पाहणार नाही. यामुळं ग्रहक्लेश दूर होण्यासंबंध सोबतच घरातील सदस्यामध्ये असणारे मतभेदही दूर होतील. होळीच्या दिवशी करा हा मुख्य उपाय.
18. होळीच्या दिवशी सकाळी 10 वाजता पिंपळाच्या पानावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. त्यामुळे ज्या व्यक्तीवर आर्थिक संकट आहे त्याने सकाळी पिंपळाच्या झाडाखाली जावं, पिंपळाला पाणी घालावं. यानंतर झाडाखाली बसून कुठलाही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसुक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र असेल, त्याचं पठण करावं. यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. 19. घरात सुख शांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घरातील प्रत्येक कोपऱ्यात हा भस्म टाका. यामुळे घरातील भांडण मिटतात आणि घरात सुख शांती येते. 20. जर तुमच्या घरात एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचे भस्म एका कपड्यात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवावं. त्या मुलाच्या कपाळाला देखील लावावं. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.